दरवर्षीप्रमाणे आपल्या अशोकदादा साबळे विद्यालयात ही जयंती मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आली होती. तहसीलदार तसेच शिक्षक तसेच अधिक अ, अ- अनेक अ, कर्मचारी यांच्या हस्ते सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या अ, स्मृतीस पुष्पहार घालून या दिवसाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर भव्य अशी रॅली देखील काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये क- महसूल विभागाचे अधिकारी तसेच अ, शिवभक्त असलेले आमचे शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी तसेच मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांची देखील उपस्थिती ठरली. अशा प्रकारे आमच्या या अ, अशोकदादा साबळे विद्यालयात अत्यंत उत्साहात ही शिवजयंती साजरी झाली. धन्यवाद.
जय भीम, जय शिवराय. जगदंब जगदंब. प्रतिपचंद्र लेखे व वर्धैष्ट विश्ववंदिता शहासनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कोणाला भीती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना कळणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचा पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारा, रा राज्याचा हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. मित्रांनो, आज मी आपणास सांगू इच्छिते की कसा घडला आपला शिवबा, काय होती जिजाऊंची शिकवण त्यांना. शहाजीराजे आदिलशाही दरबारात होते व जिजामाता आणि शिवाजी महाराज पुण्यातील जहांगीर सांभाळत होते. एके दिवशी जिजामातेंच्या हातात शहाजीराजेंचं पत्र येऊन पडलं की मला शिवाजीला पाहायचंय, की मला शिवाजीला पाहायचंय. ते पत्र हातात पडताच जिजामाता आदिलशाही दरबाराकडे निघाल्या. आदिलशाही दरबारात त्यांचे आगमन झाले. बापलेकाची भेट झाली. जिजामाता व शिवराय काही दिवस तिथे राहिले देखील. त्यातीलच एक दिवस त्यातीलच एक दिवस संध्याकाळची दिवे लागण्याची वेळ होती. शिवबा कुठे दिसत नाही म्हणून जिजामातेंनी सरदाराला सांगितले की जा, जाऊन बघून ये शिवबा कुठे. तो सरदार जितक्या वेगाने गेला तितक्याच वेगाने परत येऊन जिजामातेंना सांगितले, शेजारच्या खोलीत एक नृत्यांगना नाचते, सारे सरदार तिला पाहतायत आणि तुमचा शिवबा देखील तिलाच पाहतोय. ते शब्द कानावर पडतात जिजामाता विजेच्या लखलखाटाने उठल्या, त्या खोलीत जाऊन पोहोचल्या आणि सर्वात आधी शिवबांना तिथून बाजूला करून एवढ्या समाजात खानखान कानाखाली पेटवली. तेव्हा बाळ शिवाजीच्या त्या डबडबड्या डोळ्यानं तेव्हा बाळ शिवाजीच्या त्या डबडबड्या डोळ्यानं जिजामातेंना विचारले, आई, सारे सरदार तिला पाहताय, त्या नगरीचा राजा तिला पाहतोय, एवढंच काय तर माझा जन्मदाता बाप देखील तिलाच पाहतोय, मग मी पाहू नये तसं का?
मग मी पाहू नये तसं का? तेव्हा जिजामातेंनी जे उत्तर दिले ते स्वराज्याच्या कारभारासाठी देखील खूप महत्वाचे उत्तर होते. तेव्हा जिजामातेंनी उत्तर दिले, शिवबा, आम्हाला आमच्या स्वराज्यातील बाया नाचवणारा नाही तर वाचवणारा शिवाजी पाहायचा आहे. तर मित्रांनो, यावरून आपण समजू शकता की जिजामातेंनी शिवरायांना दिलेली काय शिकवण होती व कशी शिकवण होती. म्हणूनच म्हणावंसं वाटतं, वाघ नखांनी अफजल खानाचा पोथा पाडून गेला, मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला, स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला, असा एकच मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला.
chhatrapati Shivaji maharaj की chhatrapati Shivaji maharaj की जय भवानी, जय भवानी,
जय! जय! जय शिवाजी! जय शिवाजी!
जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला, जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला, इतिहासाच्या पानांमध्ये आपले नाव करून गेला, आपले नाव करून गेला. धन्यवाद.